जळगाव जिल्ह्यात हृदय पिळून टाकणारी घटना घडली. या घटनेमध्ये पिता आणि पुत्री दोघांचा मृत्यू झाला. ही घटना जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील तासखेडा येथे घडल्याचे समोर आले आहे. समाधान कोळी आणि मानवी कोळी असे मृत्यू झालेल्या पिता पुत्रीचे नाव आहे. या घटनेमुळे कोळी कुटुंबीय शोकसागरात बुडाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे घरात कपडे वाळत घालण्यासाठी कोळी कुटुंबीयांनी तार बांधली होती. या तारेमध्ये विद्युत प्रवाह उतरला होता, पण याबद्दल कोणालाच कल्पना नव्हती. मानवी कोळी यांचे वडील अशोक कोळी हे तारेवरून रुमाल काढण्यासाठी गेले असता विजेचा धक्का बसून ते फेकले गेले. याच तुटलेल्या तारेला स्पर्श झाल्याने समाधान कोळी यांना विजेचा जोरदार झटका लागला. यावेळी घरात खेळत असलेली त्यांची मुलगी मानवी हिने वडिलांना वाचवण्याचा प्रयत्न केला. बाबांची तडफड पाहून असावधानपणे त्यांना स्पर्श करण्यास गेलेल्या मानवी हिलाही विजेचा जोरदार धक्का लागला. विजेचा जबर धक्का लागल्यामुळे दोघांनीही जागीच प्राण सोडले होते. दोघांनाही तातडीने रुग्णालयात दाखल केले, परंतु दुर्दैवाने डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केले. बापलेकीला विजेच्या धक्क्यामुळे मरण आल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.